रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, सर्वांना नमस्कार. तर गणेश चौधरी मृदंगराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपल्याकरता या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहे. तर बऱ्याच जणांच्या कमेंटवरती हा व्हिडिओ बनवला. मागं एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता, तर त्याच्यामध्ये बघा एक रचना आणि चक्रधार वाजवला होता. तर त्या चक्रधाराचा उपयोग जास्तीत जास्त ज्यावेळेस ठाईची चाल असते, ठाईमध्ये जास्तीत जास्त उपयोग केला जातो. आणि ज्यावेळेस आपल्याला स्पेशल वाजवायला आवर्तन सोडलं जाते, त्या आवर्तनात देखील भजनी ठेक्यामध्ये, ठाईमध्ये दोन्ही पद्धतीने आपण त्याचा वापर करू शकतो. तर ते कोणत्या पद्धतीचा <clears throat> चक्रधार आहे आणि त्याची सुरुवातीचा त्याची रचना कोणती आहे, तर ते मी आपल्याला या व्हिडिओमध्ये. तर सुरुवातीला आता ती रचना तुम्हाला वाजून दाखवतो आणि तो चक्रधार वाजून दाखवतो बघा. <clears throat> तर या पद्धतीचा तो <clears throat> चक्रधार आहे. तर यामध्ये आता सर्वात महत्त्वाचा सुरुवातीला यामध्ये जे रचना वाजवलेली आहे, तर चार मात्रा सरपटीचा आपण उपयोग केलेला आहे. तर ते कोणत्या पद्धतीने, आणि आता यामध्ये एक एक अक्षर काय आपल्याला समजून सांगत नाही, कारण की ज्यांना समजले नाही तर त्यांनी सरपटी मात्रा 4-8 हा व्हिडिओ यूट्यूबवरती सर्च करून बघा <clears throat> आणि त्याची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तर तिथूनसुद्धा आपण बघू शकता. तर सुरुवातीला आहे चार मात्रा सरपट, फक्त एवढंच आहे, धात्री किडतिक तात्री किडतिक तात्री किडतिक ता आता, एवढंच वाजवायचं. धात्री किडतिक तात्री किडतिक तात्री किडतिक ता आता. तर हे किती वेळा वाजवायचं, तर सर्वात महत्त्वाचं बघा, ज्यावेळेस आपण ठाईमध्ये वाजवतो, ठाईच्या ठेक्यामध्ये, तर त्यावेळेस 4 वेळेस हा बोल वाजवायचा. बघा, धात्री किडतिक तात्री किडतिक तात्री किडतिक ता आता एक वेळ, धात्री किडतिक तात्री किडतिक तात्री किडतिक ता आता, धात्री किडतिक तात्री किडतिक तात्री किडतिक ता आता, धात्री किडतिक तात्री किडतिक तात्री किडतिक ता आता, या पद्धतीने.
तर ज्यावेळेस आपण मध्यम लयीच्या भजनी ठेक्यात किंवा जलद भजनी ठेक्यात हा बोल वाजवतो तर हा 3 वेळेस वाजवला तरी चालते. उदाहरण बघा या पद्धतीने धात्रिकृतिक तात्रिकृतिक तात्रिकृतिक ता ता धात्रिकृतिक तात्रिकृतिक तात्रिकृतिक ता ता धात्रिकृतिक तात्रिकृतिक तात्रिकृतिक ता ता या पद्धतीने आपण वाजवू शकतो. 3 वेळेस सुद्धा वाजवला तरी 3 वेळेस वाजवून जर आपण चक्रधार घेतला तर ते व्यवस्थित समेवर येतो. पण ठाईमध्ये ज्यावेळेस आपण वाजवतो तर त्यावेळेस आपल्याला 4 वेळेसच वाजवावं लागेल, त्यावेळेस आपला समोरचा चक्रधार समेवर येईल. तर ते कोणत्या पद्धतीने बघा <clears throat> ठाईमध्ये धात्रिकृतिक तात्रिकृतिक तात्रिकृतिक ता ता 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 या पद्धतीने इथून परत चक्रधार सुरुवात समेपासून. तर या पद्धतीने वाजवायचं. तर कोणत्या पद्धतीने लाईट लाईट अक्षर समजावून सांगतो तुम्हाला बघा, सोपं आहे. धा तीर तुम्हाला मध्यभागी की ट त क या पद्धतीने धा तीर की ट त क या पद्धतीने. आणि नंतर ता तीर कीट बघा ता तीर कीट त क एवढंच आहे याच्यामध्ये. धा तीर कीट त क ता तीर कीट त क धा तीर कीट त क ता तीर कीट एवढंच याच्यामध्ये. फक्त हे 4 वेळेस वाजवायचं. कोणत्या पद्धतीने धा त्रिकट तक ता त्रिकट तक ता त्रिकट तक ता ता या पद्धतीने. जलद भजनी ठेका ज्यावेळेस चालू असला त्यावेळेस 3 वेळेस वाजवलं तरी चालते, पण ठाई ज्यावेळेस चालू असले त्यावेळेस 4 वेळेस वाजवायचं. <clears throat> तर त्याच्यानंतर आता चक्रधार. तर 32 मात्र्याचा चक्रधार आहे. एक एक मात्रा एक एक पल्ला हा 11 मात्र्याचा आहे आणि पूर्ण चक्रधार हा 32 मात्र्याचा आहे. तर त्यामध्ये मी यूट्यूबवरती सुद्धा हा चक्रधार अपलोड केलेला होता. <clears throat> पण आपल्याला ठाईमध्ये कोणत्या पद्धतीने आवर्तनासहित म्हणजे सुरुवातीला आपण माहोल तयार करण्याकरता कोणता बोल वाजवायचा तर ते पूर्ण जोडून साखळी पद्धतीने आपल्याला मी या व्हिडिओमध्ये देत आहे. तर आता बघू चक्रधार <clears throat> 32 मात्रा ठाईमध्ये सुरुवातीला <clears throat> धीमित धीमित धीमी तान तान ता त्रिकृतिक ता गतिट ता त्रिकतिक धा त्रिकतिक धा त्रिकतिक धा धीमित धीमित धीमी तान तान ता त्रिकृतिक ता गतिट ता त्रिकतिक धा त्रिकतिक धा त्रिकतिक धा धीमित धीमित धीमी तान तान ता त्रिकृतिक ता गतिट ता त्रिकतिक धा त्रिकतिक धा त्रिकतिक धिन या पद्धतीने. तर बघा धीमित धीमित अक्षर ज्यांना माहिती आहे, कारण की मागं यूट्यूबवर मी 1-2 वेळेस अपलोड केलेला आहे तर त्यांना माहिती आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांनी लक्ष द्या. <clears throat> बघा धीमित तर धी मोकळा वाजवायचा आहे, धी या पद्धतीने दोन्ही साईडना धीमित मोकळं, धीमित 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 धीमी या पद्धतीने धीमित धीमित धीमी. नंतर तान तान ता ता न ता न ता धिमित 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 तान तान ता. नंतर त्रिकिट तकता त्रिकिट तकता कत्ती टता. अक्षर सांगण्याची काही गरज नाही, ज्या अर्थी आपण हा व्हिडिओ पाहता त्या अर्थी तुम्हाला अक्षराची ओळख <clears throat> perfect आहे. तान तान ता बघा कत्ती टता. नंतर तिटक गती धा तिटक गती धा तिटक गती बघा तिट धुमाच्या मध्ये क ता नंतर ग वरती दी ग न धा या पद्धतीने तिट कत्ता ग दी ग न धा तिट कत्ता ग दी ग न धा तिट कत्ता ग दी ग न धा या पद्धतीने वाजवायचा. जर हा <clears throat> तुम्हाला चक्रधार कळाला नसेल म्हणजे कोणते अक्षर कोणत्या पद्धतीने वाजवायचे तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, आपण पाहून घ्या. कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये जर अक्षर समजून सांगत गेलं तर व्हिडिओ <clears throat> जास्त लॉंग होतो, त्यामुळे आणि पाहणाऱ्याला सुद्धा बोर जातो. त्यामुळे <clears throat> सुरुवातीला धात्रीकडे तिकता त्रिकडे तिकता त्रिकडे तिकता आता नंतर लगेच हा चक्रधार. तर सुरुवातीला सरपटी कळली नसेल तर व्हिडिओची लिंक दिलेली आहे, चक्रधार कळला नसेल तर व्हिडिओची लिंक दिलेली आहे, आपण पाहून घ्या. तर आता वाजून दाखवतो परत बघा. धिमित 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 तान तान ता त्रिकट तकता कत्ती टता धिमित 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 तान तान ता या पद्धतीने वाजवायचं. आणि स्पेशल आपल्याला आवर्तन वादनाकरता खूप महत्त्वाचं आहे. तर आता सुरुवातीला मी <clears throat> टाळीवरती सांगतो आणि नंतर सरळ वाजून दाखवतो बघा. धा त्रिकट तिकता त्रिकट तिकता त्रिकट तिकता ता धा त्रिकट तिकता त्रिकट तिकता त्रिकट तिकता धा त्रिकट तिकता त्रिकट तिकता त्रिकट तिकता ता धा त्रिकट तिकता त्रिकट तिकता त्रिकट तिकता धिमित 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 तान तान ता त्रिकट तिकता क तिट ता त्रिकट गिन धा त्रिकट गिन धा त्रिकट गिन धा धिमित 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 तान ता त्रिकट तिकता क तिट ता त्रिकट गिन धा त्रिकट गिन धा त्रिकट गिन धा धिमित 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 तान तान ता त्रिकट तिकता क तिट ता त्रिकट गिन धा त्रिकट गिन धा त्रिकट गिन धिन त धिन धा तिट धा धा तीन या पद्धतीने बघा सरळ आता.
तर या पद्धतीने आपण ठाईमध्ये याचा वापर करू शकतो. ज्यावेळेस गायकाने आपल्याला जागा सोडली, आपण त्या लयीनुसार वाजवू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं, <clears throat> ज्यावेळेस गायक आपल्याला जागा सोडतो तर ती कोणती लय आहे त्याची, जलद लय आहे, मध्यम लय, प्रत्येक लयला हाच बोल चालेल असं नाही. लय बघून मध्यम लयीला सुद्धा चालतो, जलद लयीला चालतो, पण गायनाची लय बघून हा चक्रधार टाकावा लागतो. आणि आता हे झालं, 4 वेळेस वाजून दाखवलं मी, तर आपल्याला ठाईमध्ये एकदम उत्कृष्ट पद्धतीने वाजवता येईल. आणि भजनी ठेक्यामध्ये देखील 4 वेळेस जरी तुम्ही वाजवलं तरी चालेल, आणि 3 वेळेस जरी वाजवलं तरी चालेल, पण मध्यम जलदमध्ये. <clears throat> तर खूप महत्त्वाचा हा चक्रधार आहे. आणि सुरुवातीची सरपट दोन्ही मिक्स कोणत्या पद्धतीने वाजवायचा आणि व्यवस्थित ठेक्यावर कोणत्या पद्धतीने येते ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रामकृष्ण हरी.